नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, शरद पवार साहेबांसमोर आता पर्याय कोणता आहे? <clears throat> आता शरद पवार साहेबांसमोर दोनच पर्याय आहेत असं मला वाटतं, की त्यातला एक पर्याय मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, म्हणजे जो शरद पवार साहेबांचाच होता तो अजित पवारांकडे आत्ता आहे आणि अजित पवारांचाच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मूळ काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असं निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे त्या मूळ अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये <clears throat> स्वतःचा पक्ष विलीनीकरण करणं, विलीन करणं हा एक पर्याय शरद पवार साहेबांसमोर आहे. आणि दुसरा पर्याय असा आहे की स्वतःचा पक्ष आता शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काँग्रेसमध्ये म्हणजे इंदिरा काँग्रेसमध्ये विलीन करणं. <clears throat> हे दोनच पर्याय शरद पवार साहेबांसमोर आहेत, अन्य पर्याय त्यांच्यासमोर नाही. याचं कारण आत्ता शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता उभारी घेईल असं वाटत नाही, नव्याने काही तो झेप घेईल असं वाटत नाही. त्याला फार मोठं आता यश मिळेल, त्यांच्याकडे मोठमोठे नेते जातील, कार्यकर्त्यांचा ओढा त्यांच्याकडे वाढेल असं बिलकुल वाटत नाही. ह्याचं कारण शरद पवार साहेबांचं वय हे आड या सगळ्याला येतं आहे. मंडळी, कितीही म्हटलं तरी प्रत्येकाला कुठे ना कुठे वयाची मर्यादा ही येणारच असते. तो क्रीडाक्षेत्र असो, ते क्रीडाक्षेत्र असू द्या, कलाक्षेत्र असू द्या, कोणतंही क्षेत्र असू द्या, मग त्याला राजकीय क्षेत्र अपवाद कसं असेल? आणि ह्या सृष्टीचा नियम आहे, त्या नियमाला आपण म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय, सकाळ, दुपार, संध्याकाळ, सूर्योदय, माध्यान्ह आणि सूर्यास्त, हा सृष्टीचा नियमच आहे. तो अपवाद कसा असणार, त्याला अपवाद कसा असू शकेल काही? तर शरद पवार साहेबांनी आता किती प्रयत्न केले, त्यांचं वय आता 84-85 वय आहे, त्यांना धड उठताही येत नाही, धड चालताही येत नाही, त्यांना धड आता उच्चारही जमत नाही, अर्थात वृद्ध अवस्था आहे, त्यामुळे त्यात काही म्हणजे काही वाईट वाटण्यासारखं काही नाही. तर त्या मानाने त्यांच्या वयाच्या मानाने ते खूप काम करतच आहेत, तो त्यांचा एक पिंड आहे काम करण्याचा. परंतु हे जरी असलं तरी त्या त्यांच्या सगळ्या कष्टाला, आता त्यांच्या दररोजच्या प्रवासाला, ते अजूनही प्रवास करत आहेत, तरी ह्या सगळ्याला मर्यादाच असणार आहे. त्यामुळे आता त्यांच्याकडे त्यांचं वय आणि त्यांच्याकडे नसणारी सत्ता, कुठेही त्यांची सत्ता नाही आहे, पवारसाहेबांचं वाढलेलं वय, त्यांची तब्येत, त्यांची प्रकृती हे सगळं बघता त्यांच्याकडे नव्याने नेते कोण जाणं हे शक्य नाही. त्यामध्ये त्यांना विधानसभेला अपयश आलेलं आहे, फार मोठं अपयश त्यांना आलेलं आहे. विधानसभेत त्यांना जर यश आलं असतं, 40-50 त्यांचे आमदार निवडून आले असते, त्यांची सत्ता जर राज्यात आली असती तर मात्र अजित पवार गटाला हा फार मोठा धक्का होता आणि यांचा मोठा हा विजय होता. मग मात्र उलट विचार झाला असता की अजित पवार गटाला त्यांच्या पक्ष शरद पवार साहेबांकडे जाण्याशिवाय पर्याय नव्हता. पण आता असं झालेलं नाही आहे. काळाची चक्रे सगळी उलटी फिरलेली आहेत की अजित पवार गट हा आता अतिशय चांगल्या स्थितीत आहे, मजबूत स्थितीमध्ये आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांपुढे आता पर्याय नाही, कोणता तरी एक पर्याय निवडल्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. अन्यथा शरद पवार साहेबांकडचे कार्यकर्ते, आमदार, खासदार, मुळात आमदार 10 आहेत आणि खासदार 8 आहेत, पण हे फार काळ त्यांच्यावर राहतील असं वाटत नाही. 10 पैकी एक 2-3 खासदार सोडले, 8 पैकी 2-3 खासदार सोडले तर म्हणजे 5 ते 6 खासदार हे नक्की फुटू शकतात, कधीही उडी मारू शकतात. किंबहुना आमदार त्यांचे 10च आहेत, त्यातलेही 5-6 आमदार, 7 आमदार हे जाऊ शकतात. हे 2-3 आमदार नावाला सोडले तर ते जाऊ शकतात. त्यामुळे त्यांच्यासमोर आता पर्याय दोनच आहेत, एक तर अजित पवार गटात जाणं, विलीन होणं, किंवा काँग्रेसमध्ये विलीन होणं. मंडळी, मला असं वाटतं की शरद पवार साहेब तडजोडवादी आहेत, तडजोड करणारे आहेत, ॲडजस्टमेंट ते आजपर्यंत करत आलेलेच आहेत. ते एकदा 78 साली काँग्रेसमधून बाहेर पडून स्वतंत्र पक्ष काढला होता त्यांनी, एस काँग्रेस नावाचा, समाजवादी काँग्रेस, पुन्हा ते काँग्रेसमध्ये विलीन झाले होते. पण तसं त्यामुळे आत्ता ते पुन्हा अजित पवार गटात सामील होतील का? तर विषय असा आहे, शरद पवार साहेब तडजोड करणारे आहेत, परंतु सुप्रियाताई ज्या आहे त्यांच्या कन्या या अजित पवार गटात जातील असं वाटत नाही. ह्याचं कारण अजित पवार आणि सुप्रियाताई यांचं जमत नसल्यामुळेच अजित पवारांना वेगळा निर्णय घ्यावा लागला, बाहेर पडावं लागलं. आणि शरद पवार साहेब हतबल होते, ते मुलीपुढे त्यांचं काही चालत नव्हतं, त्यामुळेच अजितदादांना वेगळा निर्णय घ्यावा लागला. त्यामुळे आता सुप्रियाताई या अजित पवार गटात म्हणजे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात विलीनीकरण स्वतःच्या पक्षाचं करतील अशी शक्यता फार कमी आहे. कारण त्यांचं आणि अजितदादांचं जमेल असं वाटत नाही. कारण कुणी कुणाचं नेतृत्व स्वीकारायचं हा एक इगो इथे मोठा असणार आहे, ही एक अहममिका असणार आहे की अजितदादांचं नेतृत्व सुप्रियाताईंनी स्वीकारायचं की सुप्रियाताईंचं नेतृत्व अजितदादांनी स्वीकारायचं, हा एक मोठा प्रश्न असणार आहे. मग ह्यांच्यासमोर दुसरा पर्याय आहे काँग्रेसमध्ये विलिनीकरण करण्याचा. तो मात्र निर्णय ते मात्र निर्णय घेऊ शकतात आणि सुप्रियाताई हा निर्णय स्वीकारू शकतात. ह्याचं कारण आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेसकडे सक्षम असं नेतृत्व नाही.
असं महाराष्ट्रव्यापी संपर्क असलेलं, दांडगा लोकसंपर्क असलेलं, असं लोकनेता असलेलं असं नेतृत्व काँग्रेसकडे नाही, महाराष्ट्रामध्ये नाही. तर जे नेते आहेत काँग्रेसकडे जिल्हा पातळीवरचे, तालुका पातळीवरचेच नेते काँग्रेसकडे आहे. त्यामुळे सुप्रियाताई जर महाराष्ट्रामध्ये ह्या काँग्रेस पक्षाचं विलीनीकरण सुप्रियाताईंनी केलं तर मात्र काँग्रेसचं राज्याचं नेतृत्व हे सुप्रियाताईंकडं आपोआप येऊ शकतं. याचं कारण त्यांच्या एवढ्या क्षमतेचा नेता महाराष्ट्रामध्ये आता फारसे दिसत नाही आहे काँग्रेसकडे तरी. त्यामुळे हाच एक पर्याय असू शकतो आणि सुप्रियाताई हा पर्याय स्वीकारू शकतात. अन्यथा हे दोन्ही पर्याय जर त्यांनी घेतले, स्वीकारले नाही, याचा पर्यायांपैकी एकाचा विचार केला नाही तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भवितव्य महाराष्ट्रामध्ये काहीही असणार नाही. त्यांच्याकडे नव्याने कार्यकर्ते जाणार नाही, नव्याने कार्यकर्त्यांचा नेत्यांचा ओढा त्यांच्याकडे वाढणार नाही. ह्याचं कारण त्यांना आलेलं विधानसभेला आलेलं अपयश, दारुण अपयश, आणि या उलट अजितदादांना आलेलं घवघवीत यश, अजितदादांकडे असलेली सत्ता, त्यातही आता काही ते जिल्हा परिषद निवडणुका येत आहेत, महापालिका निवडणुका येत आहेत. अजितदादा फडणवीसांशी ॲडजस्टमेंट करून, तडजोड करून नक्कीच कुठे ना कुठे महापालिका, जिल्हा परिषदा, नगर परिषदा ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार. आणि ह्या कामी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस मात्र फारसं त्यांना यश मिळेल, त्यांच्या हातात फारसे जिल्हा परिषदा आणि नगरपालिका असतील असं वाटत नाही. त्यामुळे सत्ता असल्याशिवाय कार्यकर्ते टिकणार नाही, टिकत नाहीत, हे शरद पवार साहेबांना चांगलं माहीत आहे. शरद पवार साहेब मागे बोलूनही चुकलेले आहे. आता या छोट्या पक्षांना काँग्रेसमध्ये विलिनीकरणाशिवाय पर्याय नाही, तर त्यांच्या डोक्यात हा मुद्दा असणारच आहे. ते विचार हा करतच असणार आहे की त्यांना काळजी ही सुप्रियाताईंची म्हणजे त्यांच्या कन्येची आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांनी येत्या काही दिवसात, येत्या काही महिन्यात जर निर्णय घेतला असा काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचा तर आश्चर्य वाटायला नको. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.